नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट तयार होणारा रवा उत्तप्पा. आपण Instant Rava Uttappa बनवणार आहोत, तेही खूप कमी साहित्यापासून आणि पाच मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Rava उत्तप्पा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला. तुम्हाला हवा असेल तुम्ही इथे जाड रवा घेतला तरी चालेल, पण त्याला एकदा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा. त्यासोबतच एक वाटी दही, दोन टोमॅटो बारीक चॉप करून घेतले, दोन कांदे बारीक चॉप करून घेतले, एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, पाच ते सहा हिरव्या मिरच्या चॉप करून घेतलेल्या आहे. त्यासोबतच चवीनुसार मीठ, अर्धा चमच बेकिंग सोडा, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा. Rava उत्तप्पा बनवण्यासाठी प्रथम आपल्याला दही आणि रवा छान एकत्र करून भिजून घ्यायचा आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये रवा काढून घेऊया. आता रव्यामध्ये दही ॲड करायचं. दही शक्यतो आंबटच घ्यायचं. आता एकदा मिक्स करून घेऊया हे दोन्ही साहित्य. आपण जेव्हा रव्यामध्ये दही मिक्स करतो रवा छान फुगतो आणि उत्तप्पा छान जाळीदार तयार होतो. आता तुम्ही बघू शकता रव्यामध्ये दही छान मिक्स झालेला आहे. आता या स्टेजला थोडंसं पाणी ॲड करायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे रव्यामध्ये दही मिक्स झालेला आहे. आता यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला पंधरा मिनिटासाठी बॅटरला रेस्ट द्यायचा आहे, म्हणजे रवा छान सेट पण होईल आणि छान फुगेल पण. आता इथे आपले पंधरा मिनिटं झालेले आहे. हे बघा, रवा किती छान फुगला. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे आपल्याला आणि एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला डोस्यापेक्षा थोडंसं घट्ट बॅटर तयार करून घ्यायचं आहे. डोस्याचं कसं पतलं असतं त्यापेक्षा थोडंसं घट्ट बॅटर करून घ्यायचं आहे. त्यासाठी थोडं थोडं करूनच पाणी ॲड करायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे मी थोडं थोडं करून पाणी ॲड करून घेतलं आणि उत्तप्प्याचं बॅटर रेडी करून घेतलं. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट पण नाही. आता आपण या बॅटरमध्ये हिरवी मिरची ॲड करून घेऊया चॉप केलेली, त्यासोबतच कोथिंबीर ॲड करून घेऊया.
त्यानंतर चवीनुसार मीठ, इथे अद्रक किसून टाकायची. हे बघा, इथे अद्रक पण किसून झालेले आहे. आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया बॅटरमध्ये. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे गाजर आणि शिमला मिरची पण ऍड करू शकता चॉप करून. आता या बॅटरमध्ये आपण बेकिंग सोडा ऍड करून घेऊया. बेकिंग सोडा पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा हलक्या हाताने. तुमच्याकडे बेकिंग सोडा नसेल तुम्ही इथे इनो पण ऍड करू शकता. आता तुम्ही बघू शकता आपलं उत्तप्प्याचं बॅटर रेडी आहे. आता तुम्ही बघू शकता इथे मी गॅसवर नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे उत्तप्पा बनवण्यासाठी. आता यामध्ये थोडंसं ऑइल ऍड करायचं. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. हाय फ्लेमवर उत्तप्पा अजिबात तयार करून घ्यायचा नाही. ऑइल थोडंसं पसरून घ्यायचं अशा प्रकारे. आता यामध्ये बॅटर ऍड करून घेऊया. बॅटर हलक्या हाताने पसरून घ्यायचं अशा प्रकारे. आता यावर चॉप केलेला कांदा ऍड करून घेऊया. कांद्यानंतर टोमॅटो पण ऍड करून घ्यायचे इथे. हलक्या हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं कांदा आणि टोमॅटो, म्हणजे ते बॅटरवर छान सेट होतील.
आता यावर झाकण ठेवूया काही सेकंदासाठी. आता आपण यावर झाकण काढूया. आता यावर वरच्या साईडला ऑइल टाकायचं. आपल्याला दोन्ही साईडला गोल्डन कलर येईपर्यंत उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. आता आपण पलटी मारून घेऊया. तुम्ही बघू शकता खालच्या साईडला किती छान कलर आला गोल्डन. याला पण ऑइलने ग्रीस करून घ्यायचं थोडंसं. आता तुम्ही बघू शकता आलटून पलटून उत्तप्पा मी छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतला. आता आपण हा उत्तप्पा काढून घेऊया आणि राहिलेले सर्व याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व उत्तप्पे तयार झालेले आहे. तुम्ही हे उत्तप्पे सांबार किंवा नारळाच्या चटणीसोबत सर्व करू शकता. सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारी रेसिपी आहे. अवघ्या पाच ते दहा मिनिटात तयार होतात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी झटपट तयार होणारा Rava उत्तप्पा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.